Dhanashri किचनमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चिकनची भाजी करणार आहोत. त्यासाठी मी इथे तेल गरम करायला ठेवलं होतं. त्याच्यात मी कांदा लसूण चेचून टाकला आहे, कढीपत्ता टाकला आहे. ते आपण सर्व लाल होईपर्यंत भाजायचं आहे. आता त्यात टोमॅटो टाकला आहे. आपण थोडं मीठ टाकून घेणार आहोत. टोमॅटोवर मीठ टाकलं की टोमॅटो पटकन स्मॅश होतो. तुम्ही बघू शकता टोमॅटो पण चांगला शिजला आहे ह्याच्यात. आता ह्याच्यामध्ये आपण हे वाटण टाकणार आहोत. ह्याच्यामध्ये कांदा, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर हे सगळं मी भाजून घेतलेलं आहे आणि मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. आता हे वाटण आपण त्याच्यात टाकूया. बघू शकता आपण वाटण आता हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. हे भाजत आलं की त्यात आपण हे मसाले टाकणार आहोत. हा गरम मसाला आहे, हे धणा जिरा पूड आहे, हे लाल तिखट आहे, हा घाटी मसाला आहे, हे काश्मीरी लाल आहे ज्याने कलर येतो, आणि हा चिकन मसाला आहे. आता हे आपण ह्याच्यात टाकून घेऊया. मिक्स करून घ्यायचं आहे. हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. याला तेल सुटेपर्यंत हे भाजून घ्यायचं आहे चांगलं. आपण यात हळद टाकून घेणार आहोत. बघू शकता मसाला माझा चांगला भाजला आहे खरपूस. झाकण ठेवून जरा वाफवून घेऊया. बघू शकता माझा मसाला चांगला भाजला गेला आहे. आता आपण हे त्याच्यामध्ये हे चिकन टाकूया. मीठ टाकून घेऊया. चिकन चांगलं हलवून घ्यायचं.
ह्याच्यामध्ये शिजण्यासाठी तुम्हाला पातळ किती करायचं आहे त्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता. मी जास्त पातळ नाही करणार आहे, त्यामुळे मी थोडंसं पाणी टाकलं आहे, पण चिकन शिजलं पाहिजे असं पाणी टाका. वरून कोथिंबीर टाकूया. आता आपण कुकरचं झाकण लावणार आहोत. याला चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत.
था कि इंटरव्यूअर उससे उसके बचपन के बारे में पूछेगा, मगर एक और इंटरव्यूअर जो कि उसके सवालात के जवाब लिखने के लिए वहां बैठा था, वो उससे कहता है कि हमें इससे कोई फर्क नहीं पड़ता कि तुम्हारा बचपन कैसे गुजरा, हमें सिर्फ यही सवालात पूछने हैं क्योंकि ये बहुत ज्यादा अहम सवालात हैं।
चिकन झालेलं आहे, मी तुम्हाला दाखवते काढून. हे बघा, चिकन झालेलं आहे आपलं.
जिस पर वो कहता है, उनको बताता है कि हाँ, मुझे एलियंस पे यकीन है और हर रात मैं आसमान की तरफ देखता हूँ और मुझे वहाँ पर सितारे नजर आते हैं।
नक्की करून बघा रेसिपी.
और वो उन्हें बताता है।